तर नमस्कार मित्रांनो, मी योगेश तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर काल 30 तारीख, तर कालच्या दिवसाचा आपण अर्निंग तुम्हाला दाखवत आहे. तर काल मी 8.5 तास काम केलं, फक्त ओलामध्ये काम केलं. तर पहिली ट्रिप होती मोशीवरून देहूला, त्यानंतर दुसरी होती देहूतून डायरेक्ट आपल्याला कोंढव्याची ट्रिप पडली होती. त्यानंतर कोंढव्यातून परत निगडी आणि निगडीतून परत आपल्याला ॲमनोराची ट्रिप होती आणि त्यानंतर मग लास्ट ट्रिप होती ॲमनोरामधून डायरेक्ट मोशीची. तर 8.5 तास ड्रायव्हिंग केल्यानंतर आपल्याला 1689 रुपये आपल्याला मिळाले. टोटल गाडीचं रनिंग झालं होतं 163 किलोमीटर. त्यानंतर आता तुम्हीच ठरवा मित्रांनो की ट्रिप म्हणजे आजचा दिवस प्रॉफिटमध्ये होता की नाही, कारण मी तुम्हाला इथं अर्निंगचा स्क्रीनशॉट पण दाखवतो. गाडी आपली डिझेल आहे आणि सांगा मग तुम्ही की मला किती रुपये राहिले असतील आणि काय प्रॉफिट राहिला असेल. 10 रुपये पर किलोमीटरप्रमाणे रेट मला मिळाला. ओलाचं सबस्क्रिप्शन घेऊनसुद्धा हीच बोंब आहे. म्हणजे जेव्हा सबस्क्रिप्शन नव्हतं त्यावेळी पण तीच बोंब, आणि आता सबस्क्रिप्शन घेतलं आहे तरी पण रेट कमी द्यायचा तो तेच भेटते. म्हणजे कमिशन काढून पण तेवढाच रेट देत होते आणि आता सबस्क्रिप्शन घेतलं तरी पण तेवढाच रेट भेटतो आहे. म्हणजे सबस्क्रिप्शन घेण्याचा काहीही फायदा मला तर नाही वाटत. तुम्ही सांगा की सबस्क्रिप्शन घेऊन काय तुम्हाला फायदा झाला आहे का? त्यापेक्षा मला रॅपिडो बरं वाटतंय. तुमचं काय मत आहे यावर तुम्ही पण सांगा. दोराबजी मॉलच्या सिग्नलला परत पुढे आलो तर इथं रस्ता सुरक्षा अभियानाचं काहीतरी संदेश देत होते सगळे. तर खरंच मित्रांनो, आपल्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे, आपण पण आपली सुरक्षा घेतली पाहिजे, रस्त्यावरचे सगळे नियम पाहिले पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेला आपण आउटस्टेशन किंवा शहरातसुद्धा गाडी चालवताना स्वतःची काळजी घेतली पाहिजे. कोणत्याही प्रवाशांना गाडीत बसवलं नाही पाहिजे. शक्यतो रात्रीचं प्रवास घ्यायचं टाळलंच पाहिजे. तर धन्यवाद.